आज प्राकृतिक, काल आपला राजकीय भूगोल झाला. हा, महाराष्ट्राचा राजकीय भूगोल झाला, त्यात तुम्हाला माहितीच आहे 6 प्रशासकीय विभाग, 36 जिल्हे. हा, परत कोणत्या राज्याची सीमा कोणत्या दिशेला आहे ते काल पाहिलेलं आहे आपण. हा, आग्नेयला कोणते आहे? आग्नेयला खाली तेलंगणा, बरोबर आहे. वायव्येला गुजरात, उत्तरेला मध्य प्रदेश, खाली दक्षिणेला कर्नाटक, कळलं? परत इकडे गोवा, खाली दक्षिणेलाच गोवा, कळलं? पुढे बघा, आज बघा महत्वाचं हा नकाशा खूप महत्वाचा आहे. हा नकाशा खूप महत्वाचा आहे. बघा, हा नकाशा जर व्यवस्थित समजून घेतला तर आपल्याला बऱ्यापैकी जवळपास 50% महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल ह्या नकाशावरून कळतोय. किती? 50% प्राकृतिक भूगोल, कळलं? बघा बघा, ही व्यवस्थित नकाशा तुम्हाला समजून सांगतो. बघा, पहिल्यांदा आपल्या महाराष्ट्राच्या प्राकृतिक भूगोलाच्या दृष्टिकोनातून सह्याद्री पर्वत किंवा पश्चिम घाट कुठं आहे हे आपल्याला समजलं पाहिजे. बघा, जो हिरवा भाग दिसतोय का, जो हिरवा भाग दिसतोय तुम्हाला तो पश्चिम घाट आणि कशाचा आहे रे? सह्याद्री पर्वताचा आहे. पश्चिम घाट, सह्याद्री पर्वत, जो हिरवा भाग दिसतोय ना तो बघा कुठून कसा पसरलेला आहे, उत्तरेकडून असा दक्षिणेकडे, बरोबर आहे? उत्तरेकडून दक्षिणेकडे पसरला आहे. उत्तरेकडून धुळे धुळे नंदुरबार, नंदुरबार धुळे पासून चालू होतो ते खाली सिंधुदुर्ग पर्यंत. हा, धुळे नंदुरबार पासून ते खाली सिंधुदुर्ग पर्यंत आहे. पुढे बघा, पुढे बघा, ह्या तुम्हाला नद्या दिसतात, नद्या बघा अशा निळ्या लाईन मधल्या नद्या आहेत. बघा, तापी नदी कुठं आहे महाराष्ट्राच्या? कुठं, कुठल्या दिशेला? उत्तरेस आहे. तापी नदी महाराष्ट्राच्या उत्तर दिशेला आहे. बघा, तापी नदीचा उगम इथे होतो, मुलताई येतो मध्य प्रदेशमध्ये. तापी नदीचा उगम महाराष्ट्रात होत नाही, तापी नदीचा उगम होतो मध्य प्रदेशमध्ये. तशीच ती पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहत जाऊन गुजरातमध्ये अरबी समुद्राला जाऊन मिळते. कळलं? पुढे बघा, इकडे गिरणा नदी आहे महत्वाची, तापी नदीची उपनदी आहे गिरणा नदी. कळलं? गिरणा नदीचा उगम नाशिकमध्ये होतो. त्याच्या खाली बघा, त्याच्या खाली महत्वाची नदी आहे गोदावरी. गोदावरी नदीचा उगम होतो त्र्यंबकेश्वर नाशिक येथे, हा, ब्रह्मगिरी डोंगरावर. बघा, गोदावरी अशीच नाशिकमधून संभाजीनगर, जालना, बीडच्या बाउंड्रीवरून परत परभणी, हिंगोली, नांदेड होऊन परत तेलंगणात प्रवेश करते. बघा, गोदावरी नदी कुठं आहे, तापी नदी कुठं आहे, फक्त व्यवस्थित डोळ्यात सामावून घ्या ह्या गोष्टी. हा, परत तुम्हाला ह्या गोष्टींचा उलगडा करून सांगणारच आहे, समजलं? बघा, त्याच्या खाली मित्रांनो इथं आहे भीमा नदी, त्याच्या खाली आहे भीमा नदी.
आणि त्याच्या खाली आहे इथं कृष्णा नदी. आता समजलं तुम्हाला, भीमा नदीचा उगम पुण्यात होतो, कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वर सातारा येत होतो आणि भीमेचा भीमाशंकर पुणे येत होतो. पुढे बघा, पुढे बाकीच्या महत्वाच्या काय गोष्टी आहेत त्या बघा. आता महाराष्ट्रातील महत्वाच्या डोंगर रांगा, महाराष्ट्रातील महत्वाच्या डोंगर रांगा बघा. इथं वर वर एक डोंगर रांग दिसते इथं, ही अशी, कळलं बघा, एक वर डोंगर रांग आहे, त्याला सातपुडा डोंगर रांग म्हणतात. सातपुडा डोंगर रांग म्हणतात. कोणती? सातपुडा. बघा, महाराष्ट्राच्या सर्वात उत्तरेकडील डोंगर रांग कोणती जर असा प्रश्न विचारला तर त्या प्रश्नाचं उत्तर आहे सातपुडा. सातपुडा डोंगर रांग. बघा, वर सातपुडा डोंगर रांग आहे, त्याच्या खाली कोणती नदी वाहती रे? त्याच्या खाली कोणती नदी वाहती? तापी नदी वाहती. आणि त्या तापीच्या वर इथं मित्रांनो अशी नर्मदा नदी वाहते. कोणती? नर्मदा. कोणती वाहते? नर्मदा नदी वाहते. नर्मदा नदी, कळलं? नर्मदा नदी वाहते. नर्मदा नदीच्या खाली कोणती पर्वतरांग आहे? सातपुडा पर्वतरांग. हा, सातपुडा आहे, तोरणमाळ नाही, सातपुडा. इथं वर नाव आहे सातपुडा. त्याच्या खाली सातपुडा पर्वतरांगेच्या खाली कोणती नदी वाहते? तापी नदी. बघा, या तापी नदीच्या खाली, तापी नदीच्या खाली कोणती पर्वतरांग आहे इथं? इथं अशी आलेली कोणती पर्वतरांग आहे? सातमाळा अजिंठा. सातमाळा अजिंठा डोंगर रांग कोणती आहे? सातमाळा अजिंठा डोंगर रांग आहे. बघा मग सातमाळा अजिंठा डोंगर रांग ही तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की कोणती डोंगर रांग कोणत्या दोन नद्यांना विभाजित करते किंवा कोणती डोंगर रांग कोणत्या दोन नद्यांच्या मध्ये आहे किंवा कोणती डोंगर रांग कोणत्या दोन नद्यांची खोरी वेगळी करते. बघा मित्रांनो, इथं आहे सातमाळा डोंगर रांग. सातमाळा डोंगर रांग आहे. सातमाळा डोंगर रांगेच्या वरती कोणती नदी आहे? तापी नदी आहे, बरोबर आहे. आणि सातमाळा डोंगर रांगेच्या खाली कोणती नदी आहे? गोदावरी नदी. मग याच्यावरून काय प्रतीत होतं आपल्याला की सातमाळा डोंगर रांग ही गोदावरी आणि तापी नदीचं खोरं वेगळं करते. कळलं? बघा, तापी मध्ये सातमाळा डोंगररांग आणि खाली गोदावरी नदी. आता बघा, ही गोदावरी नदी झाली. गोदावरी नदीच्या खाली एक डोंगररांग आहे अशी. बघा, ही डोंगररांग आहे. कोणती डोंगररांग आहे? हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांग. समज, हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांग.
बघा, मग तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांगेने कोणत्या दोन नद्यांची खोरी वेगळी केलेली आहेत? बघा, हरिश्चंद्र बालाघाटच्या वर कोणती नदी आहे? त्याच्या खाली कोणती नदी आहे? भीमा नदी आहे ना. भीमा इथं आहे ना, दिसते ना भीमा नदी, भीमा नदी. मग प्रश्नाचं उत्तर काय झालं तर हरिश्चंद्र डोंगर रांगेने भीमा आणि गोदावरी या दोन नद्यांची खोरी वेगळी केलेली आहेत. बघा मग हरिश्चंद्र बालाघाट कुठून चालू होते तर अहिल्यानगरच्या वरच्या टोकापासून इथून. कळलं, समजलं? पुढे बघा, खाली खाली भीमा नदी दिसते. भीमा नदीच्या खाली एक डोंगररांग आहे, त्या डोंगररांगेचं नाव आहे शंभू महादेव डोंगररांग. कोणती? शंभू महादेव डोंगररांग. आणि शंभू महादेव डोंगररांगेच्या खाली एक नदी उगम पावलेली आहे, त्या नदीचं नाव आहे मित्रांनो कृष्णा नदी. ही अशी आलेली कृष्णा नदी, ही आहे कृष्णा नदी. पुढे ते महाराष्ट्रातून कर्नाटकमध्ये प्रवेश करते. कळलं? बघा मग शंभू महादेव डोंगर रांगेने कोणत्या दोन नद्यांची खोरी वेगळी केलेली आहेत तर भीमा आणि कृष्णा. मग बघा तुम्हाला दोन नद्यांच्या दरम्यानचे कोणते डोंगर रांग आहेत ते तर समजलं आता, आणि हे डोंगर रांगा कुठून कुठपर्यंत आहेत ह्याही व्यवस्थित समजून घ्या. आणि अजून ह्याच्या पुढे जाऊन तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की उत्तरेकडून दक्षिणेकडे डोंगर रांगांचा योग्य क्रम लावा किंवा उत्तरेकडून दक्षिणेकडे, दक्षिणेकडून उत्तरेकडे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. जर समजा तुम्हाला प्रश्न विचारला तर उत्तरेकडून दक्षिणेकडे डोंगर रांगांचा योग्य क्रम लावा, तर त्याचं पहिली कोणती डोंगररांग असणार आहे त्यात? सातपुडा, दुसरी सातमाळा अजिंठा डोंगररांग, तिसरी हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग आणि चौथी खाली शेवटची कुठली? शंभू महादेव डोंगर रांग. बघा ह्या डोंगररांगा समजल्या, कोणती डोंगररांग कुठं आहे, समजलं? मग आता बघा अजून महाराष्ट्राच्या प्राकृतिक भूगोलाच्या दृष्टिकोनातून काही आपल्या अजून डोंगर किंवा पर्वत शिखर कुठं कुठं काय काय आहे तेही आपण ह्या नकाशाच्या माध्यमातून पाहूया. बघा आता नद्यांचं संपलं आपलं, महत्वाच्या मेन महत्वाच्या डोंगररांगा संपल्या. आता पुढे बघा अस्तंबा डोंगररांग, अस्तंबा डोंगर वर दिसतोय तुम्हाला अस्तंबा डोंगर इथं. हा बघा, मग तुम्हाला प्रश्न विचारला जातो अस्तंबा डोंगर कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? सांगा रे मला, सर्वात उत्तरेकडील जिल्हा कोणता? नंदुरबार. कळलं? नंदुरबार आहे ना, नंदुरबार.
मग अस्तंबा डोंगररांग कुठं आहे? नंदुरबारमध्ये. हा, कसं ध्यानात ठेवायचं तर नंदूला अस्थमा हा रोग झाला म्हणजे अस्थमावरनं अस्तंबा ध्यानात ठेवायचं, नंदूवरनं नंदुरबार ध्यानात ठेवायचं. झालं का लक्षात ना? नाही जाणार. समज. पुढे बघा अक्राणी डोंगररांग. बघा अक्राणी डोंगररांग ही नंदुरबारमध्येच आहे. परत तोरणमाळचे पठार, तोरणमाळचे पठार आणि काठी धडगावचे पठार या दोन्ही पठार कुठे आहेत तर नंदुरबारमध्येच आहेत. पुढे बघा गाळणा डोंगर खाली, गाळणा डोंगर कुठे आहे रे? धुळ्यामध्ये आहे. मित्रांनो गाळणा डोंगर धुळ्यामध्ये आहे. पुढे बघा खालीच नाशिकमध्ये मालेगाव पठार आहे, त्याचबरोबर तौला डोंगर रांग आहे. कळलं? परत नाशिकमध्ये गोदावरी नदीचा उगम होतो. परत संभाजीनगरमध्ये वेरूळ डोंगर रांग आहे. कळलं? पुढे बघा बाळेश्वर डोंगर रांग इथे दिसते. बाळेश्वर, बाळेश्वर डोंगर रांग कुठे आहे तर अहिल्यानगरमध्ये आहे. खाली तुमसाई डोंगर रांग कुठे आहे? तुमसाई पुण्यामध्ये आहे. खाली सीतामाई, परत बामनोली, परत आगाशिव या डोंगरांगा कुठे आहेत तर साताऱ्यामध्ये आहेत, साताऱ्यामध्ये आहेत. त्याचबरोबर खाली बघा जतचं पठार कुठं आहे? जतचं पठार कुठं आहे? सांगलीमध्ये आहे. बघा पन्हाळा डोंगर रांग, ज्योतिबा डोंगर रांग आणि चिकोडी डोंगर रांग कुठं आहेत? कोल्हापूरमध्ये आहेत. हा, या तीन रांगा कोल्हापूरच्या व्यवस्थित ध्यानात ठेवायच्या. परत हिंगोली डोंगर इकडे हिंगोली आहेत. मुदखेड डोंगर रांग कुठं आहे? नांदेडमध्ये आहे. मुदखेड डोंगर कुठं आहेत? नांदेडमध्ये आहेत. पुढे बघा निर्मल डोंगर पण नांदेडमध्येच आहेत. निर्मल डोंगर पण नांदेडमध्येच आहेत. परत पुसद टेकड्या कुठं आहेत? पुसद टेकड्या यवतमाळमध्ये आहेत. पुढे बघा बाकीच्या अजून महाराष्ट्राच्या प्राकृतिक भूगोलाच्या दृष्टिकोनातून अमरावती जिल्हा महत्वाचा आहे. तर अमरावती जिल्ह्यामध्ये सातपुडा डोंगर रांग गेलेली आहे. त्याचबरोबर गाविलगड डोंगर आहे, मेळघाट डोंगर आहे, हा चिखलदरा आहे. कळलं? कळलं? पुढे बघा नागपूर, नागपूरमध्ये गरमसूर टेकड्या आहेत, मनसूर टेकड्या आहेत, मनसर टेकड्या. परत भंडारामध्ये अंबागड टेकड्या आहेत आणि गोंदियामध्ये कोणत्या तिकडे दरकेसा टेकड्या आहेत. जर सर्वात पूर्वेकडील म्हणलं तर दरकेसा, चिरोल, सुरजागड, भामरागड, चांदूरगड डोंगर या डोंगररांगा येतात. कळलं? आणि गोंदियाचा जर विशेष उल्लेख केला तर गोंदियामध्ये कोणती दरकेसा डोंगर रांग आहे. समजलं? पुढे बघा हे गडचिरोलीमध्ये चिरोल आहे, परत सुरजागड, भामरागड आणि चांदूरगड या कोणत्या जिल्ह्यात आहेत? गडचिरोलीमध्ये आहेत. आणि चिमूर डोंगररांग कोणत्या जिल्ह्यात आहे? चंद्रपूर. कळलं? चिमूर डोंगररांग कोणत्या जिल्ह्यात आहे? चंद्रपूरमध्ये आहे. समजलं? पुढे बघा, आता ह्या नकाशावरून आपल्याला काय कळतं तर एक बेसिक महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल, बेसिक महाराष्ट्रात कोणती गोष्ट कोणत्या ठिकाणी आहे. सातपुडा पर्वतरांग, सातमाळा अजिंठा डोंगररांग, परत हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग, त्याचबरोबर शंभू महादेव या डोंगररांगा कुठं आहेत, तसेच या डोंगररांगांनी कोणत्या दोन नद्यांची खोरी वेगळी केलेली आहेत हेही आपल्याला समजतं. कळलं? मग गोदावरी नदीचा उगम कुठं आहे, तापी नदीचा उगम कुठं आहे, त्याचबरोबर भीमा नदीचा उगम कुठं आहे, त्याच्याच खाली कृष्णा नदी आहे, त्या कृष्णा नदीचा उगम कुठं आहे हे आपल्याला नकाशावरून समजतं. त्याचबरोबर हे काय आहे रे? कोकण किनारपट्टी आहे. काय आहे? कोकण किनारपट्टी. कोकण किनारपट्टी कुठं आहे? इकडं आहे, समजतं. त्याच्यामध्ये असा पश्चिम घाट म्हणजे सह्याद्री पर्वत आहे, आहे ना. त्याच्यानंतर ना इकडे हे आहे महाराष्ट्राचं पठार. मग महाराष्ट्राच्या पठारावरती कोणत्या डोंगररांगा आहेत, नद्या कोणत्या, काय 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 हे आपण पाहिलेलं आहे. त्याचबरोबर छोट्या छोट्या डोंगररांगा सुद्धा आपण त्या जिल्ह्यातल्या पाहिलेल्या आहेत.